तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बोलोरो पिकअपमधून अकरा जनावरांसह गोवंश तस्कर अटकेत, मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांची कारवाई. अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करी करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाईचा धडाका सुरू केला असून मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी एकोणतीस मेच्या सकाळी बोरगाव निघोट येथे गोपनीय माहितीच्या आधारे छापा टाकून बोलेरो पिकअप एम एच अठ्ठेचाळीस ए जी शून्य तीन चौऱ्याण्णव मधून अकरा गोवंश जनावरे ताब्यात घेतली. ही कारवाई A S I Vijay Babanrao Mankar, police constable Sudam Dhudkunde आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल रितेश मद मददी यांनी संयुक्तरित्या केली. पोलिसांना मिळालेल्या डायल एकशे बारावरून सी एफ एस कॉलवरून बोरगाव निघोटकडे बोलेरोतून जनावरे बेकायदेशीररित्या नेत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान बोरगाव निघोट येथील बसस्टँडजवळ एक पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप संशयास्पद रीतीने उभी असल्याचे दिसून आले. वाहनात कोणीही आढळून आले नाही. वाहनाची तपासणी केली असता मागील बाजूस लाकडी पट्ट्याआड लपवलेली अकरा गोवंश जातीची जनावरे अत्यंत निर्दयीपणे आखूड दोरखंडाने बांधलेली असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जनावरे व गोवंश तस्करासह वाहतूक करणारे वाहन ताब्यात घेऊन कारवाई केली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.